आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जीडीपी वाढीचा दर आठ टक्के इतका वाढवण्याची गरज असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. सायबर गुन्हेगारीविषयक जनजागृती मोहिमेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर. आणि भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची आघाडी, के एल राहुलचं शतक. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जीडीपी वृद्धीचा दर आठ टक्के इतका वाढवण्याची गरज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अधोरेखित केली. नवी दिल्ली इथं कौटिल्य आर्थिक परिषदेच्या उद्घाटनाच्या सत्रात त्या बोलत होत्या. जागतिक अस्थिरतेच्या परिस्थितीतही देशांतर्गत घटकांमुळे भारताची स्थिती भक्कम असून कोणताही धक्का सहन करण्याची देशाची क्षमता असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं.
For India, these dynamics highlight both vulnerability and resilience. Our capacity to absorb shocks is strong, while our economic leverage is evolving. Our choices will determine whether resilience becomes a foundation for leadership or merely a buffer against uncertainty.
GST करप्रणालीतल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या असून त्याचा फायदा समाजाच्या सर्व घटकांना होत आहे. अप्रत्यक्ष करप्रणाली सुलभ करण्याच्या दृष्टीनं हे एक महत्वाचं पाऊल आहे. आज जाणून घेऊया छोट्या कार आणि दुचाकींवरच्या कमी झालेल्या जीएसटीबद्दल.
जीएसटी प्रणालीत झालेल्या सुधारणांअंतर्गत छोट्या कारवरचा जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के इतका झाला आहे. यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबावरचा आर्थिक ताण कमी होऊन छोटी शहरं आणि गावांमध्ये छोट्या कारच्या खरेदीला चालना मिळेल. याशिवाय तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या दुचाकींवरचा अठ्ठावीस टक्के जीएसटी अठरा टक्के झाल्यामुळेही मध्यम वर्गाला दिलासा मिळाला आहे. यामुळे ग्राहकांना तर फायदा होईलच, शिवाय उत्पादन आणि संबंधित क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या नव्या संधीही उपलब्ध होतील अशी आशा आहे.
दरम्यान नव्या जीएसटी प्रणालीमुळे वाहनांच्या किमतीत घट झाल्यानं दसऱ्याच्या मुहूर्तावर यंदा मुंबईत दहा हजार पाचशे एकेचाळीस वाहनांची विक्रमी नोंद झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यात चौदा टक्के वाढ झाली आहे. यंदा ग्राहकांचा कल इलेक्ट्रिक वाहनांकडे, विशेषतः विद्युत चारचाकींकडे असल्याची माहिती परिवहन विभागाने दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाला आज अकरा वर्ष पूर्ण झाली. मन की बातचा पहिला भाग तीन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी विजयादशमीच्या निमित्ताने प्रसारित झाला होता. आतापर्यंत या कार्यक्रमाचे एकशे सव्वीस भाग पूर्ण झाले आहेत. हा कार्यक्रम सांस्कृतिक आणि सामाजिक परिवर्तनाचं प्रतीक असून तो सरकार आणि नागरिकांमध्ये थेट संवादाचं माध्यम बनला आहे.
अपघातात ज्याप्रमाणे वेळेवर उपचार मिळाले तर अपघातग्रस्तांचे प्राण वाचू शकतात, त्याप्रमाणे सायबर फसवणुकीत तातडीने तक्रार दिल्यास फायदा होऊ शकतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. ते आज मुंबईत सायबर जनजागृती महिन्याचं उद्घाटन केल्यानंतर माध्यमांशी बोलत होते. सध्या डिजिटल अटक, आर्थिक फसवणूक, सायबर बुलिंग अशा विविध सायबर गुन्ह्यांमुळे होणारी आर्थिक आणि मानसिक हानी रोखण्यासाठी हे गुन्हे घडूच नयेत यासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
हे गुन्हे घडू नये याकरता अवेअरनेस तयार करणं, कारण एकदा गुन्हा घडल्यानंतर फायनान्शियल लॉसेस आणि मेंटल ट्रॉमा, हा मेंटल ट्रॉमा काही तुम्हाला रिव्हर्स करता येत नाही, म्हणून ते घडूच नये या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं अशा प्रकारचा हा अवेअरनेस मंथ सुरू झालेला आहे, जो आपण आज महाराष्ट्रात सुरू केला आहे.
सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती करण्यासाठी शाळांमध्येही अशा प्रकारची व्यवस्था उभारणं गरजेचं असून विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार अशा गुन्ह्यांविषयी जागृत करणं गरजेचं आहे. तसंच एआयच्या माध्यमातून होणाऱ्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी एआयचीच मदत घ्यावी लागणार आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे लोकांच्या प्रश्नावर, विकासावर कधीच बोलू शकत नाहीत. काल झालेल्या दसरा मेळाव्यातही उद्धव ठाकरे यांनी हेच सिद्ध केल्याची टीका फडणवीस यांनी यावेळी केली. जमीन मालकीविषयक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयावरच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला गुजरातमध्ये गांधीनगर इथं आज सुरुवात झाली. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी उद्घाटन सत्रात बोलताना नागरिक जमिनींच्या नोंदींचं डिजिटायझेशन आणि स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या परिषदेत आज नवीन महसूल कार्यालयाचं, महसूल डायरीचं आणि एकात्मिक जमीन प्रशासन प्रणालीचं उद्घाटनही झालं. तसंच स्वामित्व कार्डांचंही वाटप करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समितीचा विष्णुदास भावे पुरस्कार ख्यातनाम अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर झाला आहे. पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या डिसेंबरमध्ये भारत दौऱ्यावर येणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी ते चर्चा करतील. रशियन सरकारचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी काल या वृत्ताला दुजोरा दिला. युक्रेन संघर्ष सुरू झाल्यानंतरचा पुतीन यांचा हा पहिलाच भारत दौरा असेल. सामाजिक सुरक्षा क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जाणारा इस्सा अर्थात आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार यंदा भारताला प्रदान करण्यात आला. मलेशियात क्वालालंपूर इथं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार प्रत्येक भारतीयाच्या सामाजिक कल्याणासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचं प्रतीक आहे, असं मांडवीय यांनी यावेळी सांगितलं.
देशातल्या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांमुळे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत सामाजिक सुरक्षेचा लाभ पोहोचला, असंही ते म्हणाले. लडाखच्या लेह जिल्ह्यात जनजीवन पूर्वपदावर येत आहे. काही दिवसांपूर्वी हिंसक आंदोलनानंतर तिथं तणाव निर्माण झाला होता. आता प्रशासनानं सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळात संचारबंदी शिथिल केली आहे. मात्र मोबाईल डेटा सेवा अद्याप बंद आहे. शाळा सुरू झाल्या असून बस आणि टॅक्सी वाहतूकही सुरू झाली आहे. दरम्यान लडाखचे पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्यांतर्गत ताब्यात घेतल्याच्या विरोधात त्यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयाला दसऱ्याची सुट्टी असल्यानं यावर सुनावणी कधी होणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. वांगचूक यांना सव्वीस सप्टेंबर रोजी लडाखमधून अटक झाली होती आणि सध्या ते जोधपूरच्या कारागृहात आहेत. नॉर्वे इथं सुरू असलेल्या जागतिक भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या मीराबाई चानूनं रौप्य पदक पटकावलं. अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात मीराबाईने स्नॅचमध्ये चौऱ्याऐंशी किलो तर क्लीन अँड जर्कमध्ये एकशे पंधरा असं एकंदर एकशे नव्याण्णव किलो वजन उचलत ही कामगिरी केली. बाराव्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत काल भारताने आणखी दोन पदकांची कमाई केली. त्यामुळे चार सुवर्ण, पाच रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह पदक तालिकेत भारत सातव्या स्थानावर पोहोचला आहे. आसामी गायक झुबिन गर्ग याचा शवविच्छेदन अहवाल सिंगापूर पोलीस दलानं सिंगापूरच्या भारतीय उच्चायुक्तालयाकडे सुपूर्द केला. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. आसाम पोलिसांच्या गुन्हे तपास विभागानं झुबिन गर्ग यांचे सहकारी शेखर ज्योती गोस्वामी आणि अमृतप्रभा महंत यांना आज अटक केली. सिंगापूर इथं झालेल्या ईशान्य भारत महोत्सवाचे मुख्य आयोजक श्यामकानू महंत आणि झुबिन गर्ग यांचे व्यवस्थापक सिद्धार्थ शर्मा यांना पोलिसांनी बुधवारी अटक केली होती. हे चौघे सध्या पोलीस कोठडीत आहेत. जगविख्यात प्रायमेट्स आणि मानववंश वैज्ञानिक जेन गुडॉल यांचं काल अमेरिकेत निधन झालं. त्या एक्याण्णव वर्षांच्या होत्या. निसर्ग जतन जतनासाठी आयुष्याची साठ वर्ष अथकपणे कार्य करणाऱ्या जेन गुडॉल यांनी चिंपांझी आणि त्या प्रकारच्या प्राण्यांच्या अभ्यासात क्रांती घडवली. त्यांच्या कार्यामुळे प्राण्यांच्या अधिकारावर नव्यानं विचार होऊ लागला. वन्य प्राण्यांची वसतिस्थानं नष्ट होत असल्याबाबत त्यांनी जगाला हवामान बदलावर तातडीनं कृती करण्याचं आवाहन केलं होतं. भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेत पहिल्या सामन्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी भारताने एकशे अठ्ठ्याहत्तर धावांची आघाडी घेतली आहे. अहमदाबादमध्ये सुरू असलेल्या या सामन्याच्या कालच्या पहिल्या दिवशी वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. मात्र भारताने वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावात गुंडाळला. दिवस अखेर भारताच्या दोन बाद एकशे एकवीस धावा झाल्या होत्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या चार बाद तीनशे चाळीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जीडीपी वाढीचा दर आठ टक्के इतका वाढवण्याची गरज असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. सायबर गुन्हेगारी विषयक जनजागृती मोहिमेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन.
सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर. आणि भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची आघाडी, के एल राहुलचं शतक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.